माऊली, ऊसाचं भिजवून झालं का?
हो. हो, आज बारा वाजता लाईट येणार आहे ना. आज होईल, आज ऊसाचं भिजवून संपूर्ण.
असं आहे का? आला माऊली, आबा ते चांदी तेव्हा यंदा.
हो. मायला आवाज उचलाय जोरात आला नाही आता मस्त.
अरे ऊस तोडीत कधी लागते की पुन्हा?
हो, येईल ना थोडी आता.
हो. आबा कुठं गेले ते?
मायला मायला आबा तिकडं बसलोय रे.
आबा,
चिंता गतीत बसलोय की नाही.
अय आबा,
चल बरं जाऊन आबा.
आबा लईच बसले रे चिंता.
मायला आबा चिंता लागली रे, आबा तानातच बसले जरा.
आबा,
यंदा आबाला ताण आहे रे. आबाला मारलं यंदा, पण आबा चिंता गतीत काय बसत नाही की आज.
आबा, अय आबा,
आबा.
अरे कुठं लक्ष आहे काय? काय ऊस हातात घेऊन?
बस बाबा,
आबा कुठल्या गोष्टीचा ताण घेईल आबा?
बस बाबा बस. काय सांगावं आता, ताण खूप ताण आहे रे जीवाला.
हा, कशाचा?
अरे बारा महिने मातीत राब राब राबून आपल्याच मालाचा भाव दुसरा ठरवतोय. काय उपयोग आहे? अरे या जमिनीला कसून नांगरून डोंगरून या मातीत सोनं पिकवणारा शेतकरीच लाचार आहे रे. आपल्याच मालाचा भाव शेतकरी ठरवू शकत नाही.
अरे आबा, ही महाराष्ट्राला नवीन नाही आबा.
नवीन नाही आहे बाबा, पण आता आठ दिवस झाला आंदोलन चालू आहे. कुणी कारखानदार दखल घेत नाही आहे, तर कुणी म्हणतात सत्तावीसशे देऊ, कुणी म्हणतात चोवीसशे देऊ, कुणी म्हणतात एकोणतीसशे देऊ, पण काय भाव काय डिक्लेअर होत नाही.
हम्म. हम्म.
अरे या ऊसामध्ये खूप काही स्वप्न रंगवलेली आहेत रे, भरपूर काही स्वप्न.
हम्म.
पण असं वाटतंय की यंदा स्वप्नाची मातीच होणार आहे.
आबा, आपल्यासारखा सामान्य माणूस काय करू शकते रे? हे झाले मोठाली माणसं, आपण काय करू शकतो अशा?
काय करू शकणार नाही. अरे बाबा, आपण जर ठरवलं तर सर्व काही करू शकतो. बघ, सकाळ धरणं नेहरी बांधून आणलेली, घास सुद्धा मुखातून खाली उतरत नाही रे, घास सुद्धा. आहे अशी भाकरीची चवड घरी जायला लागली. तीन दिवस झालं नुसता येतोय आणि बसतोय, येतोय आणि बसतोय. काय करावं काही सुचत नाही.
बरं, ऊस कुठे नेलतास?
हा ऊस रिकोरीला न्यायचा होता बाबा, पण आता रिकोरीला तरी देऊन काय करणार?
हं.
रिकोरीवर तरी कुठला भाव देणार आहेत ते?
सगळं लुटमार चालू आहे आबा, काय सांगावं, कशात बी लुटमार चालू आहे आपली शेतकऱ्याची.
पण त्या कारखानदाराला एक कळायला पाहिजे रे, ह्या सोन्याला या शेतकऱ्याचा घाम लागलेला आहे, घाम.
हे ऊस नाही, ह्या ऊसात निघणारा रस नाही आहे. त्या रसाच्या जागी शेतकऱ्याचा घाम आहे, घाम. आणि त्या घामाची किंमत हे कारखानदार लोक देत नाहीत आपल्याला. अरे कारखानदार गाडी बदलतो, एखादा नेता हेलिकॉप्टरनं फिरतो, तर दुसरा काही कोट्यावधीची जमीन घेऊन बसलेला आहे. आज एक एक कारखानदाराच्या किती किती इस्टेट आहेत आणि शेतकरी प्रत्येक वर्षी मुलीच्या लग्नाला अर्धा एकर विकतो, एक एकर विकतो.
तुझ्यावर लय मोठी मोठी गोष्ट सांगतो बघ.
बोल बाबा बोल. आज शेतकऱ्यानं जगाची
शेतकरी ऊसाची गोडी रोज जगाला देतो,
हम्म
पण रोजच कडू रसाचं वास्तव्य त्याच्या हिशाला बघ.
बरोबर आहे बाबा.
ही लढाई पैशाची नाही,
हम्म
ही जी लढाई धरलेली शेतकऱ्याने ही पैशासाठी नाहीये,
हम्म
ही त्याच्या स्वप्नाची आहे, त्याच्या वास्तव्याची आहे. त्यांना काय कळणार मातीत पैसा टाकल्या त्याचं दुःख काय असतं.
अरे बारा महिने तेरा काळ त्या मातीत खपून मोती पिकवणारा शेतकरी, पण त्याचा काहीच उपयोग नाही रे. अरे बारा महिने तेरा काळ मातीत खपून हा ऊस पिकवतो शेतकरी, ह्या ऊसाला मोल काय बाबा? अरे या ऊसापेक्षा मोल त्या येड्या बाबळीचं मोल जास्त आहे रे. अरे तिला जर तोडून अड्ड्यावर नेलं सरपणाच्या तर पाच रुपये किलोनं येड्या बाबळीचं लाकूड जातं पोरा हो गणू माऊली.
अरे आबा,
पण या शेतकऱ्याच्या ऊसाला या कारखानदारानं दोन रुपये चाळीस पैसे इतका भाव दिला रे. मग मला एक सांगा पोरांनो, हे येडपट पिकवलेलं बरं का हा ऊस पिकवलेला बरा?
आबा तुझं ऐकून तर मला शेती करणं सोडून देऊ वाटायला रे आता.
नाही रे, आता रडायचं नाही, लढायचं.
काळ्याईचं ऋण फेडण्याला एकला बळीराजा झिजला मातीला.